नमस्कार, शुभ सकाळ माझ्या गोड गोड मैत्रिणींना. तर मैत्रिणींना, आमच्या इकडं वाजलेले आहे सकाळचे 9, 9:15, पण बघा किती जास्त उन्हाचा तडाखा पडलेला आहे. आणि आजचा दिवस माझ्यासाठी काहीसा खास आहे मैत्रिणींनो. काय तर ते म्हणजे देवाने मला जे काय माझ्या ओटीमध्ये अनमोल रत्न टाकलेले आहे, दान दिलेले आहे, ते म्हणजे माझं कन्यारत्न. आणि तिचा आज माझ्या श्रद्धूचा वाढदिवस आहे, तर म्हणून आजचा दिवस स्पेशल आहे मैत्रिणी. अजून तर ती काय आलेली नाही, ती पुण्यालाच आहे. तर ती आल्यानंतर आपण संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. ते कोण कोण पाहुणे मंडळ येणार ते सगळं मी तुम्हाला माझ्या आजच्या या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर चला मैत्रिणी, आवरून घेऊया सगळं पटापट काम आणि बघूया संध्याकाळी बड्डे. इकडे स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आणि सगळं काय मटेरियल तयार करायचं चाललेलं आहे. इकडे आमचे दादा, माझे वडील टोमॅटो कापायचं काम चाललेलं आहे त्यांचं. आणि इकडं आईचं काय चाललंय, तर आई वाटाण्याच्या शेंगा निवडी ती, लसूण बिसून सगळं, कांदा. इकडं आमच्या आई पण आहेत. तर चाललंय सगळ्यांचं निवांत काम. तर मैत्रिणींनो, याच्यावरून अंदाज आला असणार आहे काय स्वयंपाक असणार आहे आपला. तर चला आता झटपट आता स्वयंपाक आवरून घेतो. तर काय कार्यक्रम आहे हे आपल्याला पुढं थोड्या वेळात कळणारच आहे. इकडं काय आमची तयारी चाललेली आहे. तर आज आहे आपल्या श्रद्धू बाळाचा बर्थडे आणि त्या निमित्ताने बघा चाललंय इकडं माझं सलाड कापायचं. काय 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 घेतले, टोमॅटो, इकडं कांदे, बीट, काकडी चालले. आणि आज आहे खास करून बेत आपल्या पावभाजीचा, मस्तपैकी पावभाजी बनवली. तर लय चिले पिल्यांची रडा रडा रड चाललेली आहे. तर कोण कोण चिले पिले आले तर आपण बाहेर जाऊन बघू, चला.
लागलं डोक्याला लागलं.
आमच्या पिलू बाळ, पिलू बाळ रडतय. श्रद्धू.
आपण मार होते कुठं लागलं?
इकडे बघा कोण कोण मंडळी आलेले आहे ते. इकडे आमचा भातला आहे शिवड बाळ. शिव, काय चाललंय तुझं? बॅट बॉल याला दे, पिल्याला दे आपल्या बॅट बॉल. पिले रडतय, पिल्याला काय आमचा शिवदादा बॅट बॉल देत नाही. त्याला आता हॉकीच दिलेलं आहे, हॉकी खेळायची. घ्या घ्या घ्या. हसू आलं, हसू आलं, हॉकी हातात दिली तर. बुम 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 बुम. ऐशा. तर अजून कोण कोण मंडळी तर दाखवते. इकडे माझी बहीण कल्पना. अय अगं इकडं बघ.
बघतोय ना.
इकडं आमचं शिवबाळ, इकडं माझी आई बसलेली आहे. कस काय बाई, नातीचा बर्थडे आज?
भारी आहे नातीचा बड्डे. एवढ्यात छोटी राहते, एवढ्यात मोठी.
छोटी म्हणती बा.
हा, एवढ्यात छोटी आहे पण एवढ्यात मोठी.
इकडं माझा भाऊ आलेला आहे.
थोडे मीटिंग पण म्हणायला.
तर हा माझा मोठा भाऊ आहे. भाऊ, काय म्हणशील मग, कसं काय वाटतंय गावाला?
गावाला खूप दिवसांनी दीदीच्या बर्थडेला मला यायला भेटलंय आणि त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला.
हा.
एवढ्या सगळ्या मंडळींबरोबर आजचा दिवस माझा खूप आनंदाचा गेला आणि इथून पुढेही अजून चांगला जाईल.
सगळ्यात जास्त मज्जा कुणाची आहे? आमचं शिवबाळ, पिलूबाळ आणि दादाची. चला आणा केक पटापट.
आ तुझा दीदी.
आतूची बघा मज्जा, बड्डे आतूचाच आहे जसा. अय्या, बाप्पाचा हादी कुंकू नको घेऊ, चाल.
धर दीदी, दीदी दे, दीदी दे.
दे चला ताट.
बाई घे ताट.
इकडे ते
इकडं आता नातीला आजीबाई ओवाळती बाई.
सांगितलं इकडे बापा काही येऊ नको बापा.
अरे मामा लोकांनी या.
तसाच.
किती किती दिवसातून आहे बड्डेला मामांनी? हा.
पिल्या इकडे. चल बाळा, इथं बस. हे बघ, धर बाप्पा, बाप्पा.
घ्या पिल्याला मांडीव घ्या, भाचीला मांडीव घ्या मामांनी.
हा, धर बाप्पा.
पिलेला घेतलं तरी वाचले घेतल्यासारखे.
हा, थांब, आम्हाला इकडे हा, धर.
वरती बघा ते.
तो शिवच्या बड्डेचाच Video पाहून जेवतोय पुन्हा.
सगळ्यांना आता birthday.
करून गेली.
हा, घेतो. लाई नाही नाही हे केलेलं.
साहेब सगळ्यांना बोलवलं.
हा, काही नाही आली इथून, फक्त रस्त्याने भेटली.
इथंच आवाज दिला होता.
त्याला नको, त्याला नको देऊ बाई, एवढं त्यांना खायला. हा, त्याला दे.
श्रद्धून लयच मोठा आ केलंय मावशी बायको, मोठी काजू कतली.
इडाव पिडा जाओ बळीच राज्य.
टाकायचं.
पाय पुढे घे, पुढे घे.
आता नको, असं नाही करायचं. नको, नको.
ए, इकडे.
फुलं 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 फुलं, हे फुल दे गं त्याला.
काय?
फुल दे बाई.
ओवाळायचं आणि डोक्यावर टाकायचे.
फुल भाऊ धर.
येडा आहे काय तू? इथं बस, बस इथं बस.
आणि दीदीला म्हणा खाऊ दे.
धर, आबा खाऊ खाऊ.
इथं बस, बस इथं.
काय टाकून देते, नका खात नाही ते.
इकडे पाय एकदा.
चिकू कधी म्हणजे 5 होतील ना.
इकडे बघ.
शिवडा दिसतंय का बाळा?
हा दिसतंय. शिव इकडे बघ.
घास. अरे वा, लय छान छान आहे बरं का. वाघ लय छान छान आहे बरं का.
धर मामा कनी हे बघ.
आजी येईन का उठतं?
फुलं दे अजून. हे बघ इथे, हे बघ, इथे घे.
केक नको जाऊन देऊ भाऊ बरं का, तोपर्यंत
त्याला लय फुलं आवडते.
ठीक आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तिथे फुलं दे गं इकडे थोडी अजून त्यात.
तेच
तेच घ्या या डोक्यावर टाकायचं. सप्त्यामध्ये ना तेच घ्यायचं, तिच्या डोक्यावर टाकायचं.
चॉकलेट घेतलं डोक्यावर.
हा.
आजीला 200 दिले हो.
आजीनं नातीला गिफ्ट गिफ्ट.
आजीकडनं 200 रुपये कोरी करकरी 200ची नोट भेटलेली आहे.
दोन्ही आजांच्या पाया पड.
हा?
इकडं काय नानी बाई काय बाहेर? मी म्हणते कोणच्याशी बोलत, ये लवकर.
बरोबर.
Happy birthday to you, happy birthday dear Shraddha, happy birthday to you.
Happy birthday.
तो म्हण, मे गॉड ब्लेस you म्हण.
ते बघ, ते बघ, त्याला सुरू.
केलं त्याने चिकट.
म्हणशीव
May God bless you.
अरे
सगळं वराती मागून घोड तुमचं.
तिला बरं.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
दादाला, मामाला, मामाला बरोबर.
पहिल्या पिल्याला. दादा, कशी आहे भाजी?
भाजी एकदम छान आहे सर्व.
हा केक दे ना.
तर दादानी खूप सारी मदत केलेली आहे भाजीला. तर हे बघा, सगळ्या मंडळींचं चाललेलं आहे आपलं निवांत जेवण. शिवबा,
ओय, बसा बरं.
काय आवडलं तुला?
पावभाजी मला नाही केक आवडत तुझी.
तूप? पावभाजीचं तूप का?
केक घे आणि ते
पावभाजीवर टाकायचं तूप.
तिकडे पाहून सांग तुला आवडलं का नाही.
बाळाच्याला केक आणि त्याला घे.
भाऊ, कशी झाली पावभाजी?
एकदम टेस्टी, झणझणीत.
कांदा लई आहे बरं का, कांदा दिला का पप्पाला?
तर हे बघा, आता आपल्या सगळ्या मंडळींचं चाललेलं आहे निवांत जेवण.
दिलाच नाही कांदा.
ताटच नाही ना इकडे.
कांदा दे पण कांदाच नाही.
तिला नाही का कांदा तुम्हाला घे, काय घ्यायचं तिकडे घ्या तिथं.
अहो पण नुसतं कांदा कापून ठेवलं, कोणाला भाजी पाव.
अजून काय घेऊ तुला?
दिलंय सगळ्यांना. तिकडं सगळं सलाड आहे, सगळं घ्या.
तुम्हाला
सगळे मंडळी बसले जेवायला आणि आपलं श्रद्धू बाळाचं काय चाललंय तर पाव गरम करायचं चाललेलं आहे इकडं.
हे असे मला सोलून दे ना पाव.
बरं.
तर आता आपण करूया इथंच व्हिडिओला समाप्ती.
पुढे घ्या.
सगळ्यांनी पावभाजी खायला या.
करा बाय आपल्या व्हिडिओमध्ये.
बाय.